दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 25 मे रोजी सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर उजनी धरण आणि पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्यानं पावसाची हजेरी लागली आहे आणि त्यामुळे उजनी धरणामध्ये जे काही आवक होते ती आवक सातत्यानं वाढ होते आहे. त्या आवकेमध्ये आजची सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण जर पाहिली तर त्यामध्ये कालच्या पाणी पातळीपेक्षा आज जवळपास 2.5% इतकी वाढ या उजनीच्या पाणीसाठ्यामध्ये झाली दिसून येते. कालची जर टक्केवारी आपण पाहायला गेली तर कालची उजनी धरणाची पाणी पातळी ही वजा 19.43% इतकी होती आणि आज सकाळी 6 वाजताची जर आपण अपडेट पाहिली असेल तर ती पाहिली असेल तर त्या जवळपास वजा 16.94% म्हणजे जवळपास 2.5 टक्क्यांनी वाढ ही टक्केवारीमध्ये वाढ झाली आपल्या ठिकाणी दिसून येते. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आणि धरण परिसरामध्ये जवळपास 34 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे आणि धरणाचा पाणीसाठा TMCमध्ये जर पाहायला गेलं तर धरणाचा पाणीसाठा हा वजा 9.8 TMC इतका आहे. गेल्या वर्षी दर्शक हो उन्हाळ्यामध्ये उजनी धरण हे जवळपास 60% मायनसमध्ये गेलं होतं आणि उजनीमध्ये जी काही आवक होत होती ती साधारण जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येण्यास सुरुवात झाली होती आणि नंतर नंतर जुलैमध्ये पाऊस झाला, ऑगस्टचा पाऊस चांगला झाला आणि ते धरण आपल्याला भरलं माहिती होतं. मात्र पहिल्यांदाच हा मान्सूनपूर्व पाऊस असेल, अवकाळी पाऊस असेल याची सातत्यानं हजेरी लागली. त्यामुळं उजनी धरण आणि त्या पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्यानं जो काही पाऊस पडतोय त्याचा परिणाम म्हणून उजनी धरण हे सातत्यानं वाढ होत चालली, त्यामध्ये आवक व्हायला सुरुवात झाली आहे. आणि उजनी धरणामधून जो काही विसर्ग सोडायला चालू आहे तो बोगद्यामध्ये 220 क्युसेक सुरू आहे आणि मुख्य कॅनॉलला 700 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. बाकी सर्व विसर्ग हे उजनी धरणातून बंद आहेत. त्यामुळे उजनी धरणातून जी येणारी आवक आहे ती आवक आता वाढते आहे आणि त्यामुळे धरणाच्या पाणीपातळीमध्ये सातत्यानं वाढ होत असलेली आपल्या ठिकाणी दिसून येत आहे.